रायगड जिल्हा परिषद निवडणुकीसाठी पनवेल तालुक्यातील गव्हाण जिल्हा परिषद गट तसेच गव्हाण आणि वहाळ गणांतून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत दाखल केले. गव्हाण जिल्हा परिषद गटातून निकिता खारकर, पंचायत समिती गव्हाणमधून जिज्ञासा कोळी आणि पंचायत समिती वहाळमधून वितेश म्हात्रे यांनी भाजपकडून अधिकृतरित्या उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत.
आज आम्ही भारतीय जनता पार्टी गव्हाण जिल्हा परिषद भाजपाचे अधिकृत उमेदवार ही माझी स्वतः पत्नी निकिता निलेश खारकर अ, यांच्या उमेदवारीचा अर्ज दाखल केला आहे. तसेच वहाल अ, गणातून आम्ही वितेश त्रिंबक म्हात्रे यांना उमेदवारी दिलेली आहे आणि अ, गव्हाण अ, जिल अ, आपले पंचायत समिती गणातून जिज्ञासा कोळी ताईंना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. आम्हाला नक्कीच विश्वास आहे साहेब की या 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 युवक आम्ही युवक मंडळी आहोत, या शंभर टक्के हा शेका पक्षाचा बालेकिल्ला होता, त्याचा इतिहास मोडून काढणार शंभर टक्के आम्हाला खात्री आहे. मगाशी आम्ही उलव्यावरून निघालो तर नागरिकांचा एवढा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद होता की अ, रस्त्यावर खूप गर्दी जमा झाली होती आणि विरोधकांना अ, एक जागा उरली नाही, म्हणजे लोक नव्हती सोबत फॉर्म भरायला.
गव्हाण गटातून निकिता निलेश खारकर या आहेत, वहाल गणामधून वितेश त्र्यंबक पाटील हे आहेत आणि म्हात्रे आणि गव्हाण गणातून या जिज्ञासा कोली या ताई उभ्या आहेत. की जशी देशात मोदींच्या नेतृत्वाखाली देशात सत्ता आहे, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यात सत्ता आहे, मुंबई महानगरपालिका ज्या पद्धतीनं जिंकली, पनवेल महानगरपालिका ज्या पद्धतीने जिंकली, त्याच पद्धतीनं बहुतांश जास्त मताधिक्याने इथली गव्हाण जिल्हा परिषद, वडघर जिल्हा परिषद हे आम्ही जिंकणार आहोत, हा आम्हाला विश्वास आहे. नक- नक्कीच होईल. आजपर्यंत शेतकरी कामगार पक्षाची सत्ता ही गव्हाण जिल्हा परिषदेवर राहिलेली आहे, परंतु हा नवीन इतिहास हा आम्ही तरुण वर्ग घडवणार आहोत आणि शेका पक्षाचा जो बालेकिल्ला हा जिल्हा परिषदचा होता, गव्हाण जिल्हा परिषदचा, तो मोडून काढून विकासाचा तिथे झेंडा रोवणार आहोत भारतीय जनता पार्टीच्या. फटका असा काय बसणार नाही, कारण की आम्हाला माहिती आहे की जी उलव्यात राहणारी जनता आहे ती सु सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे आणि ती नेहमी भारतीय जनता पक्ष पक्षाच्या पाठीशी उभी राहणार आहे. अमर म्हात्रे म्हणजे भारतीय जनता पक्ष नव्हे, भारतीय जनता पक्ष म्हणजे नरेंद्र मोदी आहेत, भारतीय जनता पक्ष म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि भारतीय जनता पक्ष म्हणजे आमच्या इथले स्थानिक आमदार महेश बालदी साहेब आणि प्रशांतदादा ठाकूर आहेत. यांच्या विकासावर, यांनी ज्या विकास कामं या मतात मतदारात केलेले आहेत मतदारसंघात, याच्यावर विश्वास ठेवून जास्तीत जास्त लोक मतदान करतील हा आम्हाला विश्वास आहे. नक्कीच जरी मुद्दे उपस्थित असले तरी त्यांचे मुद्दे काय आहेत अद्यापपर्यंत आमच्यापर्यंत पोहोचले नाहीत, परंतु विकासाच्या दिशेने जसे देशात राजकारण चालू आहे, राज्यात राजकारण चालू आहे, त्याच पद्धतीनं उरण मतदारसंघाला घेऊन हा विकास जो उरण मतदारसंघाचा झाला आहे त्याच पद्धतीनं गव्हाण जिल्हा परिषदचा विकास हा फक्त ग्रामीणच नव्हे, शहरी आणि ग्रामीण हे दोन भाग एकत्र आहेत आणि शहराचा विकास आणि ग्रामीण भागाचा विकास हा ध्यास ठेवून आम्ही येत्या निवडणुकीत उतरतो. बघा, जेव्हा जेव्हा जगद उद्धाराचं कार्य होत असतं म्हणजे शिक्षण संस्था महिलांसाठी जेव्हा उ- उभी करायची होती तेव्हा सुद्धा जगदुद्धाराच्या कार्यात महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यावर लोकांनी चिखल उडवलं गेलं. तर हे महाराष्ट्राच्या पार्श्वभूमीत जेव्हा जेव्हा जगदुद्धाराचं कार्य होतं तेव्हा तेव्हा लोक त्यांना डिवचण्याचं काम करतायत. हा जो तुम्ही रुद्र रूपाचा विषय बोलताय, जर इथल्या स्थानिकांना शंभर टक्के विमानतळात प्राधान्य देण्यात जो कोणी अडथळा निर्माण करेल त्याच्यासाठी असा रुद्ररूप जरी पुन्हा पुन्हा सतत घ्यायला लागला तरी घेऊ, कारण की जनसामान्यांच्या कल्याणासाठी हे काम करतोय आणि लोकांचं जर त्याच्यात काम होणार नसेल आणि लोकांच्या कामात जर अडथळा निर्माण होणार असेल तर नक्कीच हा असा रुद्ररूप आम्ही वेळोवेळी घ्यायला तयार आहोत. नक्कीच आगरी कोली कराडी समाज हा भाजपसोबत उभा आहे. याच्यामुळंच उरणमध्ये देखील आमदार महेश बालदी झालेले आहेत. त्याच्यामुळंच उरणमध्ये आता सुद्धा आगरी कोली कराडी हा इथला स्थानिक समाज आहे, हा भाजपाच्या विकासासोबत आहे आणि हा आम्हाला ठाम विश्वास आहे.
आता मला अ, रामशेठ ठाकूर साहेब, महेश बालदी साहेब, प्रीतम दादा, अ, तसेच अ, प्रशांत दादा, अ, जय म्हात्रे साहेब त्यांनी विश्वास दाखवून मला हा जिल्हा परिषदेचा अ, तिकीट मिळवून दिलेला आहे. तर मी त्यांचा विश्वास अ, त्यांचा विश्वासावर मी खरोखर जनतेसाठी काहीतरी करून दाखवेन, हा मला माझ्यावर विश्वास दाखवल्याचा त्यांना मी पुरावा देईन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या उलव्यामध्ये अ, विकास कामाची गंगा फक्त आणि फक्त बी जे पी पक्षानेच आणलेली आहे. इतर पक्ष काही काम न करता टीका करण्यामागेच लागलेले आहेत. तर त्यांचं काम टीका करण्याचं आहे, तर आपला विकासाचं काम आहे तो करतच राहू आणि पराभूत केल्याशिवाय त्यांना राहणार नाही, ही मी शाश्वती देते भारतीय जनता पार्टीला.
नक्कीच अ, उलवे नोड हे नवीन शहर वसतंय आणि हे समस्या सोबतच येत आहेत, कारण की शहर वसताना समस्या सोबतच चालत असतात. तसेच आम्हा अ, सर्वांना आपल्यालाही माहीत आहे की आमदार महेश शेठ बालदी, रामशेठ ठाकूर साहेब, प्रशांतदादा ठाकूर, प्रीतमदादा म्हात्रे यांच्या नेतृत्वाने बहुत बहुतांश उलवा नोडची विकास कामं हे होत आहेत. तसेच बघायला गेलं तर आता आमच्या अ, प- आमदार अ, महेश बालदी साहेबांच्या माध्यमातून अ, गावांसाठी जेठ्या मंजूर केलेल्या आहेत, जे आजपर्यंत कोणी केलेलं नाही. हे आमच्या पक्षाची धोरणं आहेत. आम्ही नक्कीच हे लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत की आम्ही काय देणार आहोत, त्याची पक्षाची ध्येय धोरणं येणार आहेत, जाहीरनामा येणारच आहे. आणि तसेच आम्ही स्वतः उमेदवार आमच्या माध्यमातून उलवा नोडसाठी काय सुसज्ज करू शकतो हे आम्ही नक्कीच अ, मतदारांना देणार आहोत. नक्कीच अ, जशी अ, पाहायला गेलं तर उलवा नोड हे कॉन्क्रीटचं जंगल झालेलं आहे. अ, इथं निसर्ग खूप चांगला असं झाडं झुडपं होती, पण आता त्याचं अ, लोप झालेला आहे. तसंच आम्ही एक संकल्पना मांडलेली आहे, जे कोस्टल रोड आहे जो उलवा नोडला मिळालेला सागरी किनारा आहे, साधारणतः चार किलोमीटरचा सागरी किला किनारा आहे. तो सागरी किनारा लोकांना मरीन ड्राईव्ह सारखं कसं करून देता येईल, is M M B कडून आणि आम- आमदार महेश शेठ बालदीकडून साहेबांकडून आम्ही हे प्रस्ताव दिलेला आहे. आणि हा प्रस्ताव आम्ही ज- लवकरच लोकांसाठी, कारण की लोकांना नॅचरल श्वास कसा घेता येईल याची आमची पहिली पाऊल पाऊल असणार आहे.
निश्चितच भावना खूप आनंददायी आहेत. आमचे लोकनेते माजी खासदार आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब, ज्यांच्यावरती आमची कित्येक वर्षांपासूनची जी श्रद्धा आहे, आज त्या श्रद्धेला फळ मिळालं. मग आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांनी सांगितलं की एकोणीसशे बासष्ट पासून पर्यंत तरी आजपर्यंत कोळी समाजाला पंचायत समिती गव्हाणमधून कधीही तिकीट मिळालं नव्हतं. आज आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब असतील, जय म्हात्रे साहेब असतील, आमचे दोन्ही आमदार मग प्रशांतदा असतील आणि महेश बालदे असतील, तसेच आमचे सर्व जे काही कार्यकर्ते असतील ज्यांनी आमच्यावरती विश्वास दाखवला, जिज्ञासा कोळी यांच्या कार्यावरती विश्वास दाखवला. आणि एक गोष्ट आमच्या मनात कायम आहे, ज्या ज्या ठिकाणी रामशेठ ठाकूर साहेब आहेत त्या ठिकाणी त्या ठिकाणी गव्हाणचा कोळी समाज पूर्ण ते क्षमतेने लढतो. त्याच्यामुळे हे तिकीट मिळालंय, त्याबद्दल आम्ही निश्चित आनंदी आहोत. आणि आम्ही आनंदोत्सव तेव्हा साजरा करू ज्यावेळेला आम्ही ते विजयाचा गुल्लाल उडवला येऊ, कारण आम्हाला आमच्या कार्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि विजय हा आमचाच आहे.
कॅमेरा पर्सन अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, Gramin Desha, जिल्हा रायगड.